नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे. तेच तेच कांदा भजी, मिरची भजी, बटाटे भजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर हे कॉर्न भजी नक्की बनवून बघा. एकदम टेस्टी आणि एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होते. चला तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी बघू शकता मी एक कणीस घेतलेला आहे, तर त्याला कापून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघू शकता पूर्ण व्यवस्थित असं कापून घ्यायचं, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं व त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. व या ठिकाणी मी 2 ते 3 चमचे इतकं बेसन घेतलेलं आहे. हे बारीक बेसन आहे, तुम्ही कोणतंही बेसन वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. किती भजी बनवणार आहात त्या हिशोबाने यामध्ये बेसन घाला व त्यामध्ये एकदम छान कुरकुरीत होण्यासाठी एक 2 चमचे आपण तांदळाचं पीठ देखील वापरणार आहोत. तुम्ही नाही वापरलं तरी देखील चालेल. एकदम छान असे कुरकुरीत होतात व चवीनुसार मीठ घालणार आहोत यात आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चवीपुरतं लाल तिखट यामध्ये वापरणार आहे. हा घाटी मसाला मी वापरलेला आहे. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात चमच्याच्या साहाय्याने. बघू शकता अशा पद्धतीने. व यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याला मळून घेणार आहोत. जास्तही पातळ पीठ करायचं नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालूनच याला मळून घ्यायचं. हे अशा पद्धतीने पीठ तयार झालं पाहिजे. बघू शकता थोडं थोडं पाणी घालूनच याला मळून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी तेल गरम होण्यासाठी आधीच ठेवलेलं. तर बघू शकता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर लो गॅसवरती हे भजी छान असे कुरकुरीत तळून घेणार आहोत आपण. बघू शकता छान असं तेल गरम झालेलं आहे. जर तुम्हाला हात भरवायचा नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने यामध्ये भजी सोडू शकता. एकदम छान आणि एकदम कुरकुरीत होतात. चहासोबत खायला एकदम मस्त बेत आहे. आता पावसाळा सुरू आहे त्यामुळे नक्की बनवून बघा अशा पद्धतीने भजी, तुम्हाला नक्की आवडतील आणि लहान मुलांचे ते खूप फेवरेट आहेत हे भजी. नक्की बनवून त्यांना द्या, खूप आवडीने खातील. हे अशा पद्धतीने ब्राऊन होईपर्यंत याला तळून घेणार आहोत. एकदम छान आणि एकदम कुरकुरीत भजी तयार होतात. बघू शकता खूप छान होतात, नक्की बनवून बघा. खूप छान आणि एकदम टेस्टी अशी भजी तयार होतात आणि पटकन तयार होतात. अशा पद्धतीनेच सर्व भजी आपण तळून घेणार आहोत. एकदम छान अशी तयार होतात. तर या ठिकाणी बघू शकता मस्त असे कुरकुरीत कॉर्न भजी बनवून तयार आहेत. आतून एकदम पोकळ असे भजी तयार होतात, हे एकदम खुसखुशीत भजी तयार होतात. हे नक्की ट्राय करा आणि कशी झाली रेसिपी ती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक तर नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.